ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना शौमिका महाडिक यांना दक्षता राखण्याचं आवाहन केलं आहे. महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही याची दक्षता घ्यावी असं ते म्हणाले. याला लगेचच शौमिका महाडिक यांनी प्रत्युत्तर देखील दिलं. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना महाडिक यांनी महायुती म्हणून संयम राखावा, त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन केलं. त्यावरून गोकुळ दूध संघाच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी मंत्री मुश्रीफ यांना चांगलंच ठणकावलं आहे. गोकुळ दूध संघाच्या राजकारणात महायुती म्हणून एकत्र येत असताना मिठाचा खडा मी टाकणार नाही, पण त्यांनीही महाविकास आघाडीच्या नेत्यांना किती जवळ करायचे हे ठरवावे लागेल. त्यांनाही हा नियम लागू आहे आणि माझ्या शंकांचे निरसनही करावे अशी प्रतिक्रिया संचालिका शौमिका महाडिक यांनी दिली आहे. मी दरवर्षीप्रमाणे सर्वसाधारण सभेपूर्वी पत्रकार परिषद घेणार आहे. त्यात माझे काही अनुत्तरित प्रश्न आहेत जे यापूर्वीच मी त्यांना विचारले आहेत. या अनुत्तरित प्रश्नाच्या उत्तरांची वाट बघेन, नाहीतर माझी भूमिका मी स्पष्ट करेन. महायुतीत खडा पडेल असे मी तरी काही वागणार नाही, पण हा नियम त्यांनाही तेवढाच लागू पडतो असेही शौमिका महाडिक यावेळी बोलल्या. महाडिक म्हणाल्या, महायुती म्हणता तर मी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे देणे बंधनकारक आहे. संचालक म्हणून जर प्रश्न विचारत असेल तर त्याची उत्तरे द्यावीत ही माझी अपेक्षा आहे. महायुतीत खडा पडेल असे तेही वागणार नाहीत आणि माझ्या सर्व शंकांचे निरसन करतील. गोकुळ सहकारी दूध संघामध्ये महायुती असेल तर सर्वसाधारण सभेला महायुतीचेच नेते येणार. या नेत्यांना गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षांसह सर्वांनी किंवा प्रशासनाने सन्मानाने बसवायला पाहिजे अशी मागणी शौमिका महाडिक यांनी यावेळी केली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.